आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी, केंद्र सरकारने पद्म पुरस्कारांची घोषणा केलेली आहे आणि त्याच्यामध्ये भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांना पद्मविभूषण जाहीर झालेला आहे. नामवंत अभिनेत्री वैजयंतीमाला बाली आणि के चिरंजीवी यांना देखील यंदाचा पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. केंद्र सरकारने 5 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण आणि 110 पद्मश्री पुरस्कारांची घोषणा केलेली आहे. त्यामधले जी प्रमुख नावं आहेत त्यामध्ये व्यंकय्या नायडू, वैजयंतीमाला बाली, के चिरंजीवी यांचा समावेश आहे. बिहारमधील सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक यांना देखील पद्मविभूषण जाहीर झालेला आहे. त्याशिवाय सुब्रमण्यम यांना देखील पद्मविभूषण जाहीर झालेला आहे. तामिळनाडूचे माजी राज्यपाल फातिमा बीवी यांना देखील यंदाचा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲक्टर मिथुन चक्रवर्ती, अभिनेता मिथुन चक्रवर्ती याला देखील पद्मभूषण पुरस्कार यंदाचा जाहीर झालेला आहे. संगीतकार प्यारेलाल शर्मा, लक्ष्मीकांत प्यारेलाल जोडीमधले प्यारेलाल शर्मा यांना देखील यंदाचा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.